नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. तळेगाव MIDC police station हद्दीत इंदोरी पोलीस ठाण्याच्या अंतर्गत येणाऱ्या इंदोरी बायपास या ठिकाणी पोलीस हवालदार राजगुरू, पोलीस कॉन्स्टेबल धराडे, कोठावळे हे पेट्रोलिंग करत असताना रस्त्यालगत त्यांना एक छोटा मुलगा घाबरलेल्या अवस्थेत आढळून आला. तेव्हा त्या मुलाला पथकाने पोलीस ठाण्यात नेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता मुलाने त्याचे नाव भरत भगवान घोसले असे सांगितले, परंतु त्या लहानग्याला त्याचा पत्ता सांगता येत नव्हता. पोलिसांनी भेदरलेल्या त्या मुलाला जेवण दिले व आपुलकीने त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने तळेगावच्या दिशेने बोट दाखवले व तोडक्या मोडक्या हिंदीत बडासा अस्पताल एवढंच बोलला. पण म्हणतात ना, पोलिसांना सुतावरून स्वर्ग गाठता येतो, त्याचीच प्रचिती आज आली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक प्रशांत रेळेकर यांच्या सूचनेप्रमाणे त्या पथकाने मुलाला घेऊन थेट तळेगावचे जनरल हॉस्पिटल गाठले व तिथे चौकशी केली असता एक जोडपं आपल्या मुलाचा शोध घेत आहे अशी माहिती त्यांना मिळाली. त्यांनी तात्काळ त्या जोडप्याशी संपर्क साधून सदर 8 वर्षीय मुलाला त्याच्या मातापित्याच्या ताब्यात दिले. यावेळी त्या मुलासोबतच त्याच्या पालकांनाही अश्रू अनावर झाले.
काही दिवसांपूर्वी मुख्यमंत्र्यांच्या 100 कलमी कार्यक्रमाअंतर्गत आयुक्तालय हद्दीतील पोलीस स्टेशन येथे बालस्नेही कक्षाची स्थापना करण्यात आली व तळेगाव MIDC पोलिसांच्या आजच्या कर्तव्याने या बालस्नेही कक्षाचा खऱ्या अर्थाने उपयोग झाला. पोलिसांच्या या कार्यतत्परतेमुळे आईवडिलांपासून दुरावलेला भरत अल्पावधीतच आईवडिलांच्या कुशीत शिरला.
आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.